नमस्कार मित्रांनो, आज ह्या ठिकाणी मी Dilip Athavale गणपत वाल्हेकर यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. तर आज आपण गणपत वाल्हेकर हे वालेकरवाडीचे मूळ रहिवासी आहेत आणि आपण त्यांना भेटणार आहे. चला तर जाऊ त्यांच्याकडे, त्यांची बैलं वगैरे पाहू. नमस्कार.
नमस्कार.
बघा, हे आहेत गणपत वाल्हेकर, गावचे मूळचे आहेत, वालेकरवाडी चिंचवडचे. आणि ह्यांना भेटल्यानंतर अतिशय आनंद झाला. यांचा मुलगा DY Patil college of engineering या कॉलेजमध्ये सर्व्हिस करत आहे आणि आज त्यांच्या मळ्याला येण्याचा मला योग आलेला आहे. तर त्यांची ही पहा बैल, बैल पहा, दोन बैल आहेत. नंतर ह्या ठिकाणी बैलाच्या सहाय्याने ते काय करतायत, शेती करतायत. तर ह्या पाय हा जो आहे काका, ह्याला कुठला नांगर म्हणायचं?
नांगरी म्हणतात, नांगरी.
नांगरी म्हणतात. पहा ही नांगरी पहा, बरेच दिवस झालं मी नांगरी उचलली नव्हती. तर ही नांगरी आहे बघा, पूर्ण लोखंडी बनवलेली आहे, असं आहे. आणि बैल अतिशय अलीकडे शेतकरी बैल पाळत नाही, परंतु यांनी हे बैल पाळलेले आहे. तर तुम्हाला भेटल्यानंतर आनंद होतोय की एक शेतकरी मला भेटला. आमच्या गावाकडं आमची शेती आहे, परंतु तुमची शेती बघितल्यानंतर मला अतिशय प्रसन्न वाटलं, कारण शेती प्रत्येकाला असणं गरजेचं आहे.
गरजे.
हां, जर शेती जर नसेल तर माणसाच्या जीवनात कुठं तर आहे ना शुकशुकाट वाटतो.
मग हां.
तर तुम्हाला तुमच्या जीवनाबद्दल चार गोष्टी सांगा. तुम्हाला शेतीची आवड कशी निर्माण झाली?
शेतीच मी आमची वडीलपाची जमीन आहे.
हा, वडिलोपार्जित जमीन.
हां, आणि पूर्वीपासून वडील, नंतर आम्ही.
हा हा
मी नोकरी केली 36 वर्ष, मी वायरमन आहे.
म्हणजे तुम्ही नोकरीला पण होता पूर्वी?
36 वर्ष वायरमन म्हणून.
33 वर्ष, 36 वर्ष.
36, 36.
आणि कुठल्या ठिकाणी केली नोकरी?
भोसरीला जयानंद खेरा कंपनीमध्ये 17 वर्ष केले.
हा हा
नंतर मेगा फायबर म्हणजे नंतर मी सोडून मी मेगा फायबरला लागलो.
अरे वा वा वा.
तिथं मी 17 18 17 वर्ष सर्व्हिस केली. नंतर शोरूमचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं.
शोरूमचं बजाज शोरूम कॉन्ट्रॅक्ट घेतलं,
बजाजच्या शोरूम. 8 वर्षाचं काम केलं.
8 वर्ष केलं आणि नंतर रिटायर झाल्यानंतर पूर्ण वेळेस म्हणजे पूर्वी शेती करून तुम्ही नोकरी करायचं.
नाही तरी आपली पूर्वीपासून शेतीच करीत होतो. नोकरी करतो.
बघा, अलीकडे माणसं अशी आपल्याला मिळत नाहीत. एकदा शहरात आली, नोकरी करायला लागली का शेतीकडे फिरत नाही, परंतु तुमची नाळ ह्या मातीशी काय जे म्हणजे जुळलेली आहे, त्यामुळे तुम्हाला शेती ही प्रथम अंग वाटतं आणि नंतर नोकरी करता.
हां. मातीशी. हां.
तर ह्या ठिकाणी अशी माणसं भेटणं कठीण आहे. तर हे तुमची शेती किती क्षेत्र आहे असं ह्याकडून त्याकडेला?
2 एकर.
2 एकर. हा, म्हणजे पूर्वजांची शेती सांभाळून अलीकडे कोण ठेवत नाही. काय करतो, उठतो सुटतो माणूस विकायला सुरुवात करतो. परंतु हे वालीकर बंधू आहेत.
एवढेच नाही आहे, अशा मला 4 गवळी आहेत.
हा, 4 ठिकाणी.
हां, ती शाळेच्या शाळा आहे चौकातली, ती आपली शाळेची जागा आहे, चौक आपलाच येतो.
हा आहे ना, म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची शाळा जी आहे, हा शिवाजी चौकामध्ये, ती तुमचीच जागा आहे.
शाळा ती आपल्या जागे, माझ्या जागेत आहे. हां, ती माझी जागा आहे नदीपर्यंत आहे.
तिथून पुढं अजून नदीपर्यंत.
नदीपर्यंत, हे सगळं नदीपर्यंत आहे, नदी आहे खाली आहे.
हा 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 हा.
नंतर मी राहतो तिकडं.
हा.
ते गॅरेज आहे ना, गॅरेजच्या बाजू, गॅरेजवाली वाट नाही, आपलं घरच जुनं होतं ते रोडमध्ये गेल्यामुळं आम्ही वरती बंगला बांधला.
हा हा हा. हा हा. बर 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 बर.
तर ती वाटणी त्या टोकापासून नदीपर्यंत, त्याच्या पलीकडे एक आहे.
हा. तिथून त्याच्या पलीकडे पण आहे.
हां, तिथं बारका भाव राहतोय, तिकडे एक वाटणी एवढी, मी चार वाटणी आम्हाला इथे ठेशनकडाला 5-6 गुंठ म्हणजे जवळजवळ 22 गुंठे जागा आहे.
हा हा हा. हा हा. म्हणजे अकोट स्टेशन कडल्या साईडला.
हां, तिथं जिथं माणसं उतरा तीच माझी जागा आहे.
हा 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 हा.
तिथं त्या चार टपरे आहेत बघा, ते आपलेच आहेत.
बर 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 बर. बर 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 बर.
त्याच्या अलीकडे 2 एकर आहे मध्ये,
हा हा हा. बर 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 बर.
त्याच्यामध्ये 2 एकर आहे.
हा हा.
ते आता काय सगळं सिटी एरिया झाल्यामुळे आम्ही ते करीत नाही, तिथं राहत नाही काही.
हा हा. हा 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 हा.
आता एवढे वावर करतो, हे मध्ये भाव करतात, कड्याला एक भाव करतो, चाललंय आता.
हा हा. हा हा. तर तुम्हाला भेटल्यानंतर अतिशय आनंद वाटला. हे शेती अतिशय जर पाहिलं तर ह्या ठिकाणी जरा कॅमेरा फिरवावं.
गव्हाचं फिरवा,
अतिशय हिरवीगार अशी शेती आहे.
नंतर ही ज्वारी घ्या,
हा हा. हा, मधी ज्वारी आहे, त्याच्या पलीकडे काय?
मध्ये वांगे आहेत, त्याच्यामध्ये ज्वारी नदी बरी, मध्ये गहू वांगे, वांगे कांदे आहे.
हा हा. वांगे आहेत काय? तर आम्ही आता काय करतो, तिकडे जातो. तुम्हाला भेटल्यानंतर अतिशय आनंद वाटला. तर तुम्हाचं दर्शन घेणं गरजेचं आहे.
बस बस बस.
तर आम्ही आता शंकरकडे खाली जातो.
ते काय तो आला वरती कोणतरी आले तर
शंकरनं ह्या ठिकाणी आम्हाला काय केलेलं आहे, जेवायला बोलवलेलं आहे आज शेतामध्ये. तर आम्ही काय करणार आहे, आता जेवण वगैरे करून कदाचित तुम्ही थोडं बैल चालवा, आम्ही बैलांचं पण काय करणार आहे, त्या ठिकाणी बैल कशी चालतात शेतात हे दाखवणार आहे. तर पहा, ही शेतामध्ये बैल अतिशय सुंदर प्रकारे हे चालत आहेत. मित्रांनो, ह्या ठिकाणी जेव्हा जेव्हा आपण शेतात स्वतः काम करतो त्यावेळेला एक वेगळाच आनंद असतो. पहा, ह्या ठिकाणी बैल फिरत आहेत आणि
गव्हाचा फोटो काढून घ्या.
अशा प्रकारे बैल शेतामध्ये काम करतात. पहा, ह्या ठिकाणी हा नांगर घुसत आहे. पहा, ज्याला आपण शेतात नांगरणी म्हणतो, ही नांगरणी चालू आहे. नंतर ह्या ठिकाणी बैल ओळवली जात आहेत, बैल ओळवली जात आहेत. पहा, ह्या ठिकाणी बैल ओळत आहेत. पहा,
चल बाबा, तो काय कुठे आहे?
हे गहू आहे, तर हा अतिशय सुंदर असा गहू आलेला आहे.
हाती लावलेला आहे.
ज्याला हत्ती घास म्हणतात, हा चारा खाण्यासाठी जनावराला हिरवगार रोज जर म्हणलं तर आपण देऊ शकतो असा हा गवत आहे. गवत त्यांनी लावलेला आहे. पहा, एक एक तास पुढं चाललेला आहे. जरा उपसा आला नसल्यामुळं ज्याला ढेकळ म्हणतात ते मोठे निघालेले नाहीत. तर पहा, शेती करायला पाहिजे, केलं तर तुम्हाला काय होणार आहे, ह्यात आनंदही मिळणार आहे.
ओय! चल.
ही बैलं वळत चाललेले आहे. आणि चला आपण आता काय करणार आहे, खाली जाणार आहे. असं शंकरचं.
खाली ज्वारी आहे बघा आपली.
हा.
मध्ये वांगी आहे.
हा, वांगी वांगी पण बघून जातो ना.
हा, वांगी कांदा आहे.
हां हां.
होय.
मित्रांनो, हा गहू पहा, अतिशय सुंदर असा गहू आलेला आहे. पहा, आपण पुढे जाणार आहे. हा गहू अतिशय सुंदर असा गहू आलेला आहे. आणि आपण पुढं पुढं काय करणार आहे, आता गव्हाच्या शेतातून पुढं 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 जात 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 आता काय करणार आहे, ज्वारीच्या शेतामध्ये जाणार आहे. हा दोन्ही शेतामधील हा बांध आहे, हे रस्ता, याला पायवाट म्हटली जाते. ह्या पायवाटेनं हळूहळू आपण खाली जाणार आहोत. तर हे गव्हाचं शेत संपलं आणि ह्या ठिकाणी आपण आलेलो आहे. शंकर गणपत वाल्हेकर हे आमचे मित्र आहेत. ही आहे वांग्याची शेती.
इकडे इकडे हो, इकडे पाहुणं.
तर पहा, चला तर जाऊ आपण पाहण्यास शंकर वालेकरना.
पाहुणं इकडे.
नमस्कार.
नमस्कार.
आज तुमच्या शेतामध्ये आल्यानंतर अतिशय मन भरून आलेलं आहे आणि मला असं वाटतं की मी स्वतःच्या गावातच आलेलं आहे. तर मी आताच काय केलं, ही वरचं जे शेत आहे तुमचं पहा पार कडपर्यंत, त्या ठिकाणी तुमचे बाबा आहे का नाही, बैलांना नांगरत आहे, तिथपर्यंत मी जाऊन आलेलो आहे. त्यांनाही भेटलो, अतिशय आनंद वाटला. तर पहा, ही वांगी जी आहेत ही कुठल्या व्हरायटीची आहेत काही सांगता येईल का तुम्हाला?
ही वांगी आहे ना, हिरवी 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 वांगी म्हणतो, काठी वांगी.
हां हां, काटेरी हिरवी वांगी.
काटेरी हिरवी वांगी ही आपण रोप ना नर्सरीतनं रोप आणून हे तयार करून लावलेले आहे आपण.
अरे वा वा वा, अतिशय सुंदर ही झाडं जी आलेली आहेत पहा मित्रांनो, अतिशय सुंदर. ह्याला फुलं पण लागलेली पहा, छोटी छोटी. आता याला थोड्या दिवसात काय होते, मोठी मोठी वांगी होणार आहेत.
पहा, ही वांग्याचं शेत आहे आणि आज या ठिकाणी आम्ही एकत्र काम करत असल्यामुळं शंकर, मी आणि त्याचे मित्र, तर आम्हाला ह्या ठिकाणी शेतामध्ये भोजनाचा स्वाद घ्यायचा होता आणि त्यांनी आम्हाला भोजन करण्यासाठी ह्या बोलवलेलं आहे. चला आपण आता खाली जाऊया. हां, ह्या ठिकाणी बजरंग आलेला आहे आणि हे मित्र आहे. तुमचं नाव काय हो?
विजय.
विजय. अरे वा वा. तुम्हाला कसं वाटलं शंकरच्या शेतात आल्यानंतर?
खूप छान वाटलं. बऱ्याच दिवसापासून शेतीचा अनुभव कसा असतो किंवा काय आहे हे बघितलं.
हां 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 अरे वा वा.
गावाकडं बरेचसे लोक शेती करतात, इथं हा आनंद भेटला शेतीचा.
हां हां <laughs> आनंद भेटला.
शंकर भाऊकडनं बघायला भेटलं.
<laughs> हां
जेवणाच्या निमित्ताने आज आलो, त्यामुळं आज शेतीचं परत म्हणजे आनंद खूप वेगळा आहे.
हां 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 बर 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 बर.
तरी त्यांचे खूप धन्यवाद.
ओके, धन्यवाद धन्यवाद. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी एक ज्याला लांब भोपळा म्हणतात तो भोपळ्याचा हा वेल आहे आणि ह्या वेलाला मंडप करावा लागतो. तर पहा, ह्या ठिकाणी मंडप केलेला आहे शंकरनं. तर पहा, अतिशय सुंदर असा हा भोपळ्याचा वेल आहे. तुम्हाला भोपळे पण दाखवतो मी ह्या ठिकाणी. आणि त्याचबरोबर हे कांदे आहेत पहा भाऊ, हे कांद्याची शेती आहे, कांद्याची शेती आहे. आणि पहा, ह्या ठिकाणी भोपळे पण लागलेले आहेत. पहा, ह्या ठिकाणी भोपळे लागले आहेत. अरे वा वा वा. पहा, ह्या ठिकाणी भोपळे लागलेले आहेत, लागायला सुरुवात झालेली आहे. ह्या ठिकाणी भोपळ्याला काही फुलं पण आलेली आहेत. पहा, ह्या ठिकाणी तुम्हाला फुलंही दाखवतो. पहा, अशा प्रकारे हा भोपळा लावलेला आहे आणि याला मंडप लागतो मात्र, कारण मंडप असेल तर ह्याला फळाची संख्या वाढली जाते. पहा, ह्या ठिकाणी पण आपण जाऊ मित्रांनो. पहा, तुम्हाला दिसला का हो? हा भोपळा लोंबत आहे. अरे वा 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 वा. चला तर हे जे मूळ आहे ह्या साईडला, हे मूळ जे आहे ह्या साईडला आहे, तो का इथं पण भोपळा लागलेला आहे. तर असं मित्रांनो शेतात तुम्हालाही आवडेल. आणि दुसरी गोष्ट, ह्या ठिकाणी शाळू ज्याला ज्वारी म्हणतात, हे ज्वारीचं पीक आहे. अतिशय सुंदर असं ज्वारीचं पीक आहे. पहा, ही ज्वारीचं पीक असं कडेपर्यंत आहे. तर चला आपण आता खाली जाणार आहोत. चला असंच खाली जाऊया.